तुम्हाला माहिती आहे का, फक्त 3 पदार्थ वापरून कोकणातला अगदी पारंपरिक पदार्थ बनवता येतो. तुम्ही कधी विचार केलाय का, गुळाच्या गोडव्याने आणि नारळाच्या मऊ स्पर्शाने एक पदार्थ बनू शकतो? असाच पदार्थ मी तुम्हाला आज दाखवणार आहे, जो प्रत्येक घराची परंपरा जपतो. मग या गोडव्याच्या प्रवासात तुम्हीही सहभागी व्हायला तयार आहात ना? चला तर मग. ओला नारळ फोडून खोबऱ्याचे काप करून घ्यायचे. आता हे जे दिसत आहेत ना ते मोठे काप, ह्याचे अजून बारीक बारीक काप करून घ्यायचे. हे असे साधारण एवढ्या आकाराचे काप झाले पाहिजेत. आता गॅस चालू करून एका पातेल्यामध्ये एक ग्लासभर पाणी घालायचं. त्यानंतर त्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आणि एक चमचाभर तूप घालायचं. तूप घालून झालं की व्यवस्थित ढवळायचं, एक बारीक उकळी काढून घ्यायची. मग हे साधारण असं दिसतं. थोडेसे बुडबुडे यायला लागले की एक वाटीभर तांदळाचं पीठ घालायचं. तांदळाचं पीठ घातलं की चमच्याच्या उलट्या बाजूने ते ढवळून घ्यायचं. त्याच्या गुठळ्या झाल्या पाहिजेत आणि सगळं मिश्रण एकत्रित झालं पाहिजे. हे मिश्रण व्यवस्थित ढवळून घ्यायचं. ह्याला पीठ केणवणे असं म्हणतात, म्हणजेच हे पीठ वाफवून घ्यायचं आहे. आता ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि जे आपण खोबऱ्याचे काप करून ठेवले होते ते मिक्सरला व्यवस्थित वाटून घ्यायचे आहेत. यामध्ये थोडंसं पाणी ॲड करायचं आहे, जेणेकरून थोडंसं लिक्विडिटी येईल त्याला. हे मिश्रण वाटून झालं आहे आणि हे चटणीसारखं दिसतंय असं वाटलं गेलं पाहिजे.
नारळाचं दूध काढून झालेलं आहे आणि मी आता गाळणीने गाळून घेतले.
गाळणी तुमच्याकडे मोठी असेल तर मोठी घ्यायची, जर मोठी गाळणी नसेल तर एखादं छान स्वच्छ धुतलेलं कॉटनचं कापडही घेऊ शकता, त्याच्यानेही गाळू शकता. आणि अजून एक म्हणजे हे जे नारळाचं दूध आहे, सोलकढी जी बनवतात तीही याच दुधाने बनवतात. ह्याच्यात फक्त आमसुलं घालतात इतकंच. आता हा जो चोथा उरतो तो पण 2-3दा पिळून घ्यायचा, म्हणजे जास्तीत जास्त रस निघतो आणि हे असं नारळाचं दूध निघतं. ह्याच्यात आपल्याला थोडंसं गूळ घ्यायचं आहे आणि ते तापवून घ्यायचं आहे. जास्त पण तापवायचं नाही आहे, नाहीतर मग ते फुटतं. व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे, म्हणजे गुळाचा गोडवा त्या दुधात उतरतो.
मगाशी जे पीठ मी वाफवत ठेवलेलं ते थोडंसं गरमच आहे. गॅस तर मी बंद केला होता आधीच. ते तशाच वाफेवरती ठेवायचं असतं आणि त्यानंतर व्यवस्थित मळून घ्यायचं. त्यानंतर हाताला थोडंसं तूप लावून ह्याचं व्यवस्थित गोळे बनवून घ्यायचे, जेणेकरून पिठाच्या गुठळ्या नाही राहणार. व्यवस्थित अगदी मऊ होईपर्यंत हे पीठ मळून घ्यायचं. या पिठाचे 3 लोंढे बनवून घ्यायचे. आता उंडे कसे बनवायचे हे मी तुम्हाला दाखवते.
असे उंडे बनवून घ्यायचे पिठाचे. मऊसूद पीठ पहिले मळून घ्यायचं आणि मग हे असे उंडे बनवून घ्यायचे पिठाचे.
आता हे उंडे या साच्यामध्ये भरायचे आणि साचा व्यवस्थित लावून घ्यायचा. साचा व्यवस्थित लावला की एखाद्या केळीच्या पानावरती थोडंसं तूप लावून त्याच्यावरती शिरवाळ्या टाकायला घ्यायच्या. मला तर असं वाटतं हा पदार्थ Maggi आणि Noodels ला बेस्ट अल्टरनेटिव्ह ठरू शकतो. ह्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे मला नक्की कमेंट्समध्ये कळवा. ह्याला आपण इंडियन हेल्दी Noodels असं म्हणूच शकतो. कोकणात ह्या पदार्थाला नारळाच्या दुधातील शिरवाळ्या असं म्हणतात.
आता शिरवाळ्या टाकून घेतल्यात, आता आपण हे वाफवणार आहोत.
एका भांड्यात पाणी ठेवायचं, थोडंसं वाफा यायला लागल्या की मग त्याच्यावरती शिरवाळ्या ठेवू शकतो आणि झाकण लावायचं त्याच्यावरती. व्यवस्थित शिजल्या की झाकण काढायचं. एकदम छान शिजल्यात, वाफा पण भरपूर येत आहेत. आता उरलेल्या पिठाचंही आम्ही करून घेतोय. शिजलेली जी शिरवाळी आहे ती सर्व करायची मस्तपैकी केळीच्या पानात. त्याच्यावरती छानपैकी साजूक तूप घालायचं, एक चमचाभर. नसेल आवडत तर नाही घातलं तरी चालेल, पण मला तर आवडतं. आणि नारळाचं दूध त्याच्यावरती घालायचं आणि ताव मारायचा.
मी तर आता या शेवया एन्जॉय करणार आहे. मग तुम्ही पण बनवताय ना? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर चॅनलवरती इतरही व्हिडिओ आहेत, तेही पाहायला विसरू नका.